आहेत पैकाणे नावाचे. या पैकाणेना मी उद्योग करण्यासाठी इथं आणला. पहिल्यांदा त्यांनी ज्याला फॅक्टरी सुरू केली शंभर होते, आता एका फॅक्टरीच्या वेगवेगळ्या तीन फॅक्टऱ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये सहाशे युवक काम करतात आणि नवीन जी फॅक्टरी येणार आहे त्याच्यामध्ये दोनशे चाळीस युवक काम करतात. आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सातत्याने माझा प्रयत्न असतो की इंडस्ट्रीज या ठिकाणी याव्या आणि म्हणूनच पुढच्या काळामध्ये किती इंडस्ट्रीज येतील हे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघू शकता. या ठिकाणी काही मुलं इथल्या कॉल सेंटरला काम करत होती, त्यांचे पगार मिळाले नव्हते, ती कंपनी बंद पडली. मी त्यांचे जवळजवळ तीस लाख रुपये पगार मिळवून दिला. छोटी छोटी कामं जी सर्वसामान्य माणसाची आहे ती केली जातात, हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून सर्वसामान्याचं दुःख हे यांना कळू शकत नाही जे टेंडरच्या वेळेला बाउन्सर पाठवतात. बाउन्सर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, हातामध्ये गन घेतलेले, काळ्या रंगाचे कपडे घातलेले हे जे बाउन्सर असतात, काही उमेदवारांच्या आजूबाजूला बाउन्सर फिरत असतात. का फिरत असतात याचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे. लोकांच्या ब-, जमिनी बळकावल्यानंतर त्यांच्यासाठी आणलेला ॲडव्हान्स न देऊ शकल्यामुळे ज्यांनी लोकांचा मार खाल्लेला आहे असे लोक सफेद कपडे घालून आता हिंडायला लागलेले आहेत. लोकांना वाटेल तशी पैशाची आमिषं द्यायला लागलेले आहेत. अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. शेतकऱ्यांची जमीन म्हणजे त्याचं सर्वस्व असतं. एखाद्याला आपली जमीन विकायची असेल तर कंपनी जो भाव देते तो भाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्ही कमिशन घ्या, माझी काय हरकत नाही, परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांची लुबाडणूक केली जाते ह्याच्याकडे डोळसपणे बघितलं पाहिजे. दुसरे उमेदवार हे म्हणतात की मी त्यांच्यासाठी फोन केला, त्यांना अटक करा म्हणून. मी कोणाला अटक करा वगैरे म्हणून फोन करत नाही. आणि दुसरे जे गृहस्थ बसलेले होते जे सांगत होते की त्यांच्यासमोर फोन केला, त्यांना मी दोन वेळा नगराध्यक्ष केलेलं आहे. सर्वसामान्य माणसाला पदं देणं हे माझ्या स्वभावामध्ये आहे. मी कधी स्वतःसाठी पदं आजपर्यंत मागितली नाही. ज्यांना ज्यांना मी मोठं केलं ते स्टेजवर बसतात आणि माझ्याविरुद्धच भाषणं करतात, त्याला वाईट वाटतं. ही कधी आमची परंपरा राहिलेली नाही आहे. आमची परंपरा ही सेवेची राहिलेली आहे. मग ह्या भागामध्ये कुठेही एखादं जर नवीन देऊळ तयार होत असेल, आमच्यापर्यंत त्याला मदत केली जाते. या ठिकाणी ज्यावेळेला राजेसाहेबांनी ठरवलं की कॉलेज स्थापन करायचा आणि त्याचं डिपॉझिट भरायचं होतं, आमच्या कुटुंबाने ते डिपॉझिट भरलेलं आहे. आणि म्हणून या भूमीशी माझं नातं आहे. इथं माझा जन्म झालेला आहे. इथला प्रत्येक मनुष्य हा माझ्या कुटुंबाचा सदस्य आहे. आणि म्हणून आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की जेवढे पैसे मी तुम्हाला रोजगार निर्माण करण्यासाठी आणले, आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरा आणि दाखवून द्या की कुठे असे पैसे आलेले आहेत. मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी जर्मन देशाबरोबर करार केला. काय करार केला? तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून करार केला. आणि तिथं मुलं कसली जातात? त्याच्यामध्ये वायरमन जाऊ शकतो, त्याच्यामध्ये मोटर मेकॅनिक जाऊ शकतो, त्याच्यामध्ये ड्रायव्हर जाऊ शकतो, त्याच्यामध्ये एखादा गवंडी जाऊ शकतो, एखादा सुतारकाम करणारा मुलगा जाऊ शकतो, एखादी नर्स जाऊ शकते, एखादा नर्सिंग असिस्टंट जाऊ शकतो, एखादा ज्या ठिकाणी रक्ताची तपासणी करणारा आपला युवक जाऊ शकतो. आणि त्यांना पगार किती असतो? इथं वीस हजार रुपये पगार असतो वायरमनला. आणि आम्ही ज्या नोकऱ्या त्यांना परदेशामध्ये दिलेल्या आहेत, ज्याच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा आणि जर्मनमधल्या बेडन युटनबर्गचा करार आहे, प्रत्येक मुलाला महिन्याला तीन लाख रुपये पगार मिळतो, म्हणजे वर्षाला छत्तीस लाख रुपये पगार मिळतो. तुमच्यापैकी किती युवकांना ही माहिती आहे की हे शिक्षण तुम्हाला इथं दिलं जातं? सावंतवाडीमध्ये जे भोसले नॉलेज सिटी आहे तिथं मुलांना जर्मन शिकवलं जातं. असं संपूर्ण महाराष्ट्रभर मी शिकवतोय. परंतु मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की पहिली दीडशे मुलं जी जर्मनीला जात आहेत आणि ज्यांना छत्तीस छत्तीस लाख रुपये महिन्याला पगार मिळणार, ज्या मुली जर्मनीला जात आहेत ज्यांना छत्तीस लाख रुपये पगार आहे, त्या दीडशेपैकी सव्वाशे मुलं ही या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, तुमच्या सावंतवाडी शहरातली आहेत, सावंतवाडी तालुक्यातली आहेत, दोडामार्ग तालुक्यातली आहेत, वेंगुर्ला तालुक्यातली आहेत. आणि म्हणून ही निवडणूक म्हणजे नुसता प्रचार नाही आहे. माझ्या भगिनींसाठी मी जे जे उपक्रम राबवतो प्रत्येक महिलेपर्यंत पोचले पाहिजेत. माझ्या शेतकऱ्यांसाठी मी जे जे उपक्रम राबवतो ते उपक्रम हे सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोचले पाहिजेत. आपण जे उपक्रम आपल्या बागायतदारांसाठी राबवतो सर्व बागायतदारांपर्यंत पोचले पाहिजे, तर आपले लोक सुखी होणार. आपल्या बोंडूला काजूला भाव नव्हता, दहा रुपये किलोला अनुदान मिळवून दिलं, दोनशे साठ कोटी रुपये अनुदान मिळवून दिलं. मी काय माझं मोठेपणा करायला तुम्हाला हे सगळं सांगत नाही, परंतु विरोधकांची उत्तरं कोणी दिली पाहिजेत? तुम्ही दिली पाहिजेत. कारण ह्याच्यातली प्रत्येक योजना ही मी तुमच्यासाठी बनवलेली आहे. मला इथं यायला वेळ मिळत नाही, कारण माझ्यावर महाराष्ट्राची पूर्ण जबाबदारी असते. शिक्षणसारख्या एका खात्याची जबाबदारी आहे ज्याच्यामध्ये दोन कोटी मुलं शिकतात. पूर्वी मुलांना ड्रेस मिळत नव्हते, फक्त दारिद्र्यरेषेखालील किंवा शेड्यूल कास्टच्या मुलांना ड्रेस मिळायचे. आता सर्व मुलांना ड्रेस मिळतात. पूर्वी मुलांना वह्या मिळत नव्हत्या, पुस्तकं मोफत मिळत होती. पुस्तकांबरोबर मी वह्याची पानं त्याच्यामध्ये ॲड करून द्यायला सुरुवात केली. साठ टक्के पुस्तकाचा बोजा कमी केला. आज प्रत्येक मुलाची चाचणी होते, तो मुलगा कुठल्या विषयामध्ये कमजोर असेल त्याला स्पेशल ट्रेनिंग दिलं जातं. महाराष्ट्र बदलतोय, महाराष्ट्रामध्ये सी बी एस सीचा अभ्यासक्रम येतोय.
जसं शहरामध्ये ज्युनियर सिनियर के जी असते तशी तुमच्या गावामध्ये ज्युनियर के सिनियर के जी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून हा सगळा बदल समजून घेतला पाहिजे. एका वेळेला सहासष्ट हजार शिक्षकांना मी टप्पा अनुदानावर आणलं, तीस हजार शिक्षकांची भरती केली. हे मी सगळं तुम्हाला का सांगतो? दिवस रात्र याच्यासाठी काम करायला लागतं. मराठी भाषेचा विभाग मला दिला. मराठी जनतेची मागणी होती की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. कोणाच्या काळात तो दर्जा मिळाला? आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचं सहकार्य घेऊन सातत्याने पाठपुरावा केला आणि मराठी माणसाला अभिमान वाटेल असा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला. आज त्या ठिकाणी आमची वेगवेगळी चार महामंडळ आहेत जे मराठीच्या संवर्धनाचं काम करतात. मागचे सरकार आणि जे उद्धव साहेब इथं आले होते त्यांना विचारायला पाहिजे होतं की मराठीचा जर एवढा अभिमान असेल तर मराठी मुंबईच्या बाहेर का फेकली होती? ती मुंबई मी मराठीमध्ये परत ती सगळी महामंडळं आणली. माझ्या डिपार्टमेंटची जागा मराठी विभागाला दिली, शिक्षण विभागाची, हायर अँड टेक्निकल एज्युकेशनची दिली आणि मुंबईतली सगळ्यात मोठी इमारत दोनशे कोटी रुपयाची ही मराठी भाषेची असणार. लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही सर्वजण मराठी आहोत, आपल्याला मराठीचा अभिमान पाहिजे. आणि म्हणून अनेक गोष्टी केल्या. पोलिसांची घरं दुरुस्ती केली, जे जे हॉस्पिटलचा कायापालट केला, कोळीवाड्यांचा कायापालट केला. पण हे सगळं करत असताना मला सातत्याने मुंबईमध्ये आलेल्या परदेशी पाहुण्यांचं, देशी विदेशी पाहुण्यांचं स्वागतसुद्धा पालकमंत्री म्हणून करायला लागतं. ही फार मोठी जबाबदारी असते आणि तो प्रोटोकॉल असतो. तुमच्याकडे येऊ शकलो नाही म्हणून काही मी गुन्हा केलेला नाही. पुढच्या काळात मला स्वतःला जाणीव आहे, येऊ शकलो नाही तर माझ्या मन एवढं निश्चितपणे मोठं आहे की मी तुमची दिलगिरी व्यक्त करेन की मी येऊ शकलो नाही. परंतु मी काही गंमत करत कुठे फिरत नव्हतो. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा मी महाराष्ट्रासाठी खर्च केलेला आहे, तुमच्या मुलांसाठी खर्च केलेला आहे, मराठी भाषेसाठी खर्च केलेला आहे, मराठी माणसासाठी खर्च केलेला आहे. मुंबई जिथं तुमच्या घरातला प्रत्येक मनुष्य राहतो त्या मुंबईच्या सेवेसाठी खर्च केलेला आहे. आणि म्हणून मुंबादेवीच्या मंदिराला दोनशे कोटी रुपये दिले, महालक्ष्मीच्या मंदिराला पंच्याऐंशी कोटी रुपये दिले, सिद्धिविनायकच्या मंदिराला पाचशे कोटी रुपये दिले आणि सर्व तऱ्हेच्या. आणि मग त्या ठिकाणी एखादं शिखांचं धर्म धर्मस्थान असेल, कुठे मुस्लिमांचं धर्मस्थान असेल, कुठे गुजराती लोकांचं धर्मस्थान असेल, प्रत्येक धर्मस्थानाला चांगल्या सुविधा दिल्या, लाईट्स दिल्या, चांगले फुटपाथ करून दिले. शेवटी तुम्ही आम्ही सगळ्यांसाठी काम करतो. मी फक्त काय सावंतवाडीचा कायापालट केला नाही. आज इथं तुम्हाला मी उदाहरण सांगितलं, असंख्य कामं सावंतवाडीमध्ये सुरू आहेत, असंख्य कामं माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. आणि तरी पण जर खोटा प्रचार करत असेल तर त्या खोट्या प्रचाराला बळी पडण्याची अभिजा अजिबात आवश्यकता नाही. आणि उद्धव साहेबांनी जे सांगितलं की मी अमुक करतो, मी तमुक करतो, त्याचं उत्तर राणेसाहेब अवश्य देतील, कारण माझा तो अधिकार नाही, त्यांचा तो अधिकार आहे. परंतु यांच्यासाठी मी सर्व ते काही केलेलं आहे. आणि मी तुम्हाला शेवटची एकच गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छिन की ज्यावेळेला मी उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची गाठ घालून दिली, त्यांची मीटिंग घडवून आणून दिली, कशासाठी घडवून आणली की ज्या महायुतीची स्थापना बाळासाहेबांनी केली, जो हिंदुत्वाचा विचार घेऊन बाळासाहेबांनी ही संघटना उभी केली, ती संघटना कुठेतरी मोडू नये, ती ज्यावेळेला संपत होती त्यावेळेला मी ही गाठ घडवून आणली. आणि त्याच्यानंतर एकदा त्यांनी कबूल केलं की महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येईल. तुम्हीच सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीची पुन्हा एकदा सत्ता येईल. इथं आल्यानंतर शब्द बदलला, परंतु ती वाटाघाटी महिनाभर चालू होत्या. आणि त्यावेळेला मी एकदा मातोश्रीवर बसलेलो होतो, त्यावेळेला मला म्हणाले की महायुतीचं सरकार आता येणार आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये मंत्री असणार. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, तुमच्या हाताखाली मी कधीही मंत्री म्हणून काम करणार नाही. मला स्वाभिमान आहे, तो कोकणी माणसाचा स्वाभिमान आहे. कोकणी मनुष्य कधीही कोणासमोर आपल्या बढाया मारत नाही, कधीही वाईट बोलत नाही, परंतु आपला स्वाभिमानसुद्धा कधीही सोडत नाही. आणि ह्या त्यांच्या तोंडावर मी सांगितलं की मी तुमच्याकडे कधीही मंत्री बनणार नाही, कारण तुम्ही मला मंत्रिमंडळातून काढून माझ्या मतदारसंघातल्या जनतेचा अपमान केलेला आहे. तो माझा अपमान नाही आणि तो स्वाभिमान मी कायम टिकवलेला आहे. शिंदेसाहेब ज्यावेळेला गेले त्यावेळेला मी यांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं की शिंदेसाहेबांना पुन्हा बोलवूया, वाटाघाटी करूया. यांनी सांगितलं की तुम्ही स्वतः निघून चला, आपणच सांगायचं तुम्ही स्वतः निघून चला आणि आपणच पाठीमागून गद्दार म्हणायचं, खोके म्हणायचे, कुठली पद्धत आहे, कुठला न्याय आहे हा, कशा तऱ्हेने ही लोकं वागतात याचा तुम्ही विचार करा. पुढचा काळ येणारा तुमचा आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे प्रकल्प मंजूर केलेले आहेत. तिथं तुला तिलारीमध्ये, दोडामार्गमध्ये जसं हॉस्पिटल केलं आहे, जशी पंचायत समिती केली, जसं आपलं क्रीडांगण केलं आहे, तसाच एक फार मोठा प्रकल्प ज्याला ॲम्युजमेंट पार्क म्हणतात त्याचं टेंडर काढलेलं आहे. जवळजवळ दोन हजार कोटीची गुंतवणूक या ठिकाणी होईल, हजार मुलं त्या ठिकाणी काम करतील. हे काम तुम्हा आम्हाला करायचं आहे. इथं वेंगुर्ल्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारं कृषी सेवा केंद्र सुरू केलेलं आहे, जिथं वेगवेगळ्या तऱ्हेच्या कॉटेजेस आहेत. तुम्ही त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. त्या ठिकाणी फिशिंग व्हिलेज होतं आहे, ते जाऊन बघितलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट निश्चितपणे सांगायचं आहे, जसं वेंगुर्ल्याला केलं तसंच आंबोलीला आपण करतोय, आंबोलीला आपण गोल्फ कोर्स करतोय. तुमच्या या सुंदर शहरामध्ये अनेक पर्यटक यायला लागतील, परंतु लोकांची मागणी होती की शहरामधून हायवे गेला पाहिजे. मी आपल्याला सांगू इच्छितो की जो संकेश्वर निपाणीवरून रेडीला जाणारा, बांद्याला जाणारा महामार्ग आहे, हा सावंतवाडी शहरातून जाणार आहे आणि सावंतवाडीच्या व्यापाऱ्यांची ही मागणी सुद्धा निश्चितपणे पूर्ण होणार आहे, याची मी आपल्याला ग्वाही देतो. दुसरा एक मोठा प्रश्न हा आपल्या मतदारसंघाचा आहे.
तो म्हणजे आपल्याकडे पंचावन्न टक्के ग्रीन कव्हर आहेत, म्हणजे पंचावन्न साठ टक्के जमिनीवर जंगल आहे. या जंगलामधलं झाड तोडल्याशिवाय आपल्याला नवीन प्लांटेशन करता येत नाही. नवीन जो नियम झाला, जो कॅबिनेटने पास केला, त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये दंडाचे प्रोव्हिजन आहे. त्यावेळेला सुद्धा मी सांगितलेलं होतं की हा दंड करत असताना तो सिंधुदुर्ग जिल्हा त्यातून वगळावा. त्याला मान्यता नाही मिळाली, परंतु त्यांनी मला सांगितलेलं आहे की सतरा एकंदर जी झाडं आहेत त्याच्यामधली काही झाडं जी कोकणामधली आहेत ही याच्यामधून वगळण्यात येतील, जेणेकरून ज्यावेळेला तुम्हाला आंबाला एकचा कलम लावायचा आहे, ज्यावेळेला तुम्हाला काजूचा कलम लावायचा आहे, त्यावेळेला आपण ते लावू शकतो. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की आमच्या कुटुंबातला कोणीही मनुष्य हा राजकारणामध्ये राहिलेला नाही. तुमच्या प्रेमापोटी मी आमदार झालो, मंत्री झालो, पण पुढे सुद्धा कोणीही राजकारणामध्ये येणार नाही. मी माझ्या मुलीला सांगितलं, जी देशामध्ये पहिली आलेली होती हॉटेल मॅनेजमेंटमध्ये, तुला जर काय करायचं असेल तर जी गोरगरीब जनतेची आमची हॉटेल आहेत, जी सर्वसामान्य माणसाची जी हॉटेल आहेत, त्याला विनामूल्य तू सल्ला दे, त्यांचं जीवन सुखी करण्यासाठी तू काम कर. आजसुद्धा माझी मुलगी या ठिकाणी बसलेली आहे, मी मला माहिती नाही स्टेजवर तिला घेतलं नाही, परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो असं क्वचित घडतं की मी माझ्या राजकारणामध्ये माझ्या आमदार असतानाच्या प्रॉपर्टीज बघा, त्याच्यातल्या प्रॉपर्टीज दिवसेंदिवस कमी होतात, तरी पण कोणीतरी टीका करतं की एवढ्या कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीज आहेत, ह्या सगळ्या आमच्या वाडवडिलांनी कमवलेल्या आहेत. आणि ही जी आर्थिक ताकद आहे ही सुद्धा तुमच्या मागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. वेगवेगळ्या ट्रस्ट स्थापन केल्या जातील, त्या मार्गात त्यातून केवळ हॉटेलच्या लोकांना मार्गदर्शन केलं जाणार नाही, तर ज्या माझ्या बहीण महिला भगिनी या ठिकाणी आहेत त्यांचंसुद्धा सक्षमीकरणासाठी लागणारी मदत जशी सरकारच्या माध्यमातून तुम्हाला येईल तसेच खाद्य मा खाजगी माध्यमातून सुद्धा येईल, याची मी आपल्याला खात्री देतो. आणि आपल्याला सांगतो की हे महायुतीचं सरकार आहे, ज्यांनी माझी लाडकी बहीण योजना आपल्याला दिली, ज्यांनी आपल्याला अन्नपूर्णा योजना दिली, ज्यांनी स्त्री शिक्षण मोफत केलं. आणि स्त्री शिक्षणाची गोष्टसुद्धा तुम्हाला सांगितली पाहिजे की रात्री बारा वाजता मुख्यमंत्र्यांना फोन आला की एका मुलीने आत्महत्या केली, तिच्या वडिलांकडे तिच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते म्हणून. रात्री बारा वाजता त्यांनी आमच्या शिक्षण खात्याच्या मंत्र्यांना फोन केला आणि सकाळी दहा वाजता जाहीर केलं की यापुढे मुलींचं सगळं शिक्षण मोफत. असे मुख्यमंत्री फार क्वचित असतात. आणि तुम्हाला शेवटची गोष्ट सांगतो की ह्या स्टेजवर येऊन ज्यांनी भाषण केलं आणि त्यांनी आपल्या काळामध्ये गरीब लोकांच्या उपचारासाठी वीस कोटी रुपयेसुद्धा दिले नाहीत आणि आपण मात्र तीनशे कोटी रुपये दिलेले आहेत. आणि म्हणून आपण आज सर्वांना विनंती करतो की पुढचा येणारा काळ हा आपला काळ आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून हे काम करायचं आहे. आणि म्हणून राणेसाहेबांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत. राणेसाहेबांचं एक वैशिष्ट्य आहे की कामं लवकरात लवकर कशी करून घ्यायची हे त्यांना माहिती आहे आणि सर्वात जास्त पैसा आपल्या मतदारसंघामध्ये कसा आणायचा हे मला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे राणेसाहेब मी पैसे मतदारसंघासाठी घेऊन येईन, फक्त कामं वेळेवर कशी पुरी होतील हे जरी आपण बघितलं तरी तुम्ही आम्ही संपूर्ण ह्या जिल्ह्याचा कायापालट करू शकू याची मी आपल्या सर्वांना खात्री देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता फक्त चार दिवस राहिलेले आहेत, हे चार दिवस तुम्ही मला द्या, पुढची पाच वर्ष तुमची अखंड सेवा मी करेन एवढं आपल्याला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.